मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. नामदेव समाजोन्नती परिषद जिल्हा अध्यक्षपदाची सूत्रे इंजिनियर सुनील पोरे यांनी हाती घेतले पासून जिल्ह्यामध्ये आपले संघटन कौशल्याचे जोरावर अनेक सामाजिक उपक्रम राबवण्याचा धडाकाच लावला असून जिल्हा शिंपी समाज एकसंघ एका छत्राखाली आणला असून समाजामध्ये आपल्यासाठी कोणीतरी धडपडते आहे अशी भावना जोर धरू लागली आहे. जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर जिल्हाभर बैठका, समाजोपयोगी उपक्रम, रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण, वधूवर मेळावे, युवकांना स्वसामर्थ्यावर उभे राहण्यासाठी मार्गदर्शन आदी उपक्रम राबवले आहेत. त्यातीलच एक भाग की समाज बांधवांची पंजाबात संत नामदेव महाराज यांनी केलेले कार्य एकदा तरी पाहावे ही प्रत्येकाची प्रबळ इच्छा असते, परंतु आर्थिक अडचण, स्थळ माहितीचा अभाव याची नेमकी नस ओळखून जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी जिल्ह्यातून येतील तेवढे समाज बांधव घुमान अमृतसर वैष्णवदेवी यात्रेसाठी अत्यल्प किमतीमध्ये नेण्याचा संकल्प केला आणि जास्तीचा येणारा खर्च स्वतः सुनील पोरे, संजय नेवासकर, ॲडव्होकेट विश्वनाथ टाळकुटे, सुभाष भांबुरे यांचे सहकार्य उचलून घेतला आणि त्याप्रमाणे 31 मे रोजी पहिला 50 जणांचा ग्रुप झेलम एक्सप्रेसने रवाना झाला आहे. त्या शुभेच्छा देण्यासाठी राज्याध्यक्ष संजय नेवासकर, खुर्द शित्रे आदी नामदेव समाजोन्नती परिषदेचे पदाधिकारी, समाज बांधव उपस्थित होते. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.